आमच्यातही एखादा विष्णू कसबे, मनोज जरांगे जन्माला यावा असं मी नेहमी म्हणत असतो. त्यांच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नाहीत. ही पोकळी कदाचित विष्णू कसबे आणि मनोज जरांगे यांनी भरून काढण्याचा प्रयत्न केला असावा. तरीही ते अभिनंदनीयच आहेत आमच्या जनावरांपेक्षा. कारण माणसाचं दुःख माणसालाच कळतं, जनावराला कळत नाही. त्यासाठी माणसांची दुःख जाणणाऱ्या चळवळी निर्माण झाल्या पाहिजेत. जनावरांची दुःख समोर आणणारी चळवळ चळवळ जर निर्माण झाली तर माणसांच्या दुःखावर कुठेही इलाज होत नाही, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. अनुसूचित जाती जनजातीच्या आरक्षणातील वर्गीकरणाबद्दल विष्णू कसबे यांनी जो लढा दिलेला आहे, भलेही मी मातंग समाजाचा विरोधक आहे, त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी मला पटत नाहीत, पण त्यांच्या मूलभूत हक्क आणि अधिकारांसाठी लढणाऱ्या लोकांचा गौरव आपण केलाच पाहिजे. आपण आपल्या लोकांच्या मूलभूत हक्क आणि अधिकारांसाठी लढत नाही. भावनांचा बाजार मांडून त्या बाजारामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची विक्री करणारी आपण लोक यांच्याकडून बाबासाहेब शिकण्याची गरज आहे. महाराष्ट्रातल्या एकट्या मातंग जातींनी देशातल्या सगळ्या अनुसूचित जातीतल्या मॅक्झिमम लोकांना एकत्र करून आज देश पातळीवर महाराष्ट्रातल्या महारांना आणि उत्तर प्रदेशमधल्या चांभारांना हरवून अनुसूचित जातीचं वर्गीकरण करून दाखवलेलं आहे. यासाठी मी विष्णू कसबे यांचं अभिनंदन करतो. आणि विष्णू कसबेंनी जी लढाई चालवलेली आहे, खरंच ही लढाई बौद्धांमध्ये सुद्धा उभं राहणं फार काळाची गरज आहे. अन्यथा आपल्यामध्ये सुद्धा निर्माण होणारी ही आर्थिक विषमता एक दिवस आपल्याच गुलामीचं कारण ठरल्याशिवाय राहणार नाही. आपण आरक्षणातून समता मागण्याचा प्रयत्न करत होतो, आरक्षणातून विषमता नष्ट करण्याचा प्रयत्न करत होतो. आरक्षण मिळालं तर लोक आर्थिक सधन होतील आणि त्या आर्थिक सधनतेतून इतरांना सुद्धा संधी देतील असा बाबासाहेब आंबेडकरांचा समज होता. गैरसमज लोकांनी ठरवून टाकला. त्यामुळं आरक्षणामुळे बऱ्याच लोकांना संधी मिळाली, पण संधीची समानता मिळाली नाही. नुसती संधी मिळून चालत नाही. संधी ज्यांना मिळाली त्यांनी त्याचं सोनं केलं, पण ज्यांना संधीच मिळाली नाही त्यांचं काय? त्यामुळं संधीची समानता हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि त्यासाठी विष्णू कसबे लढत होते.
विष्णू कसबे आजपर्यंत जे लढत होते त्याचं कारण हेच होतं की त्यांनी आरक्षणामध्ये संधी शोधली नाही तर संधीची समानता पाहिजे यासाठी त्यांनी जीवाचं रान केलेलं आहे. पंचवीस वर्ष सरकारी नोकरी करणारा माणूस समाजासाठी नोकरी सोडून देऊन पुणे ते नागपूर तीन ते चार वेळा ते पायी चालत गेलेत. इतका त्याग आणि बलिदान त्या माणसांनी मातंग समाजाला वर्गीकरणातून रिझर्वेशन मिळावं म्हणून केला. त्यामुळं आज मनोज जरांगे पाटील असतील किंवा विष्णू कसबे असतील, ही लोक त्यांच्या त्यांच्या जातीसाठी का होईना आयडॉल म्हणून पुढे उभं राहत आहेत. त्यांच्यातले आंबेडकर जागे होत आहेत. आमच्यातले आंबेडकर दंगली करून लोकांना भावनिक करून बीजेपीच्या दारात नेऊन बांधतायत. त्यामुळं आंबेडकर हे प्रत्येक जातीत जन्माला आले पाहिजेत आणि ते अशा रूपानं जन्माला येत आहेत की ते त्यांच्या लोकांची दुःख नष्ट करण्यासाठी काम करतायत, त्याग करतायत, बलिदान करतायत. म्हणून आरक्षण वर्गीकरणाच्या विषयावर माझे जरी अनेक मातंग समाजातील लोकांबद्दल वादविवाद असले तरी आरक्षण रिझर्वेशन रिझर्वेशन क्लासिफिकेशन म्हणजे आरक्षणाच्या वर्गीकरण या मुद्द्यावर विष्णू कसबेंच्या लढ्याला आलेलं हे यश आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. महारांनी जरी त्याला विरोध केला तरी त्याचा फार मोठा काही फरक पडणार नाही. खरं तर महाराष्ट्रातल्या महारांनी क्लासिफिकेशन ऑफ रिझर्वेशनला विरोध करण्याचा संबंधच येत नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे जर हे लोक असते तर यांनी आतापर्यंत अनुसूचित जातीचं आरक्षण सोडून देऊन बौद्ध म्हणून स्वतंत्र आरक्षणासाठी, स्वतंत्र कॉन्स्टिट्युशनल प्रोटेक्शनसाठी लढे आणि आंदोलनं उभी केली असती. पण हे अजूनही पुतळ्यातून आणि ॲट्रॉसिटीच्या खंडणीतून बाहेर यायला तयार नाहीत. खोट्या ॲट्रॉसिटी हा यांचा धंदा झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बौद्धांनी आता अनुसूचित जातीच्या आरक्षणाला विरोध करण्याचं सोडून देऊन आपल्याला स्वतंत्र बौद्ध म्हणून आरक्षण मिळवता येतं का यासाठी लढे उभारणं काळाची गरज आहे. विष्णू कसबे आणि मनोज जरांगे यांनी जशी त्यांच्या जातीची लढाई अस्मितेची बनवली आणि ती खिंड आजही लढवत आहेत, त्याच पद्धतीनं आपल्याला सुद्धा बौद्धांची ओळख, बौद्धांचं रिझर्वेशन, बौद्धांचं प्रोटेक्शन हे मुद्दे आपल्या अस्मितेचे मुद्दे बनवावे लागतील आणि हे अस्मितेचे मुद्दे बनवण्यासाठी माणसांच्या संघटना उभ्या कराव्या लागतील. जनावरांच्या संघटना उभ्या करून माणसांचे लढे जिंकता येत नाहीत. माणसांचे लढे जिंकण्यासाठी पुन्हा कोणीतरी विष्णू कसबे आणि मनोज जरांगे बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने पुढे यायला पाहिजे. तो प्रत्येक जातीत येईल आणि जातीनं निर्माण केलेली ही जी जात आत्मीयतेची, जात प्रतीकांची, जात वर्चस्वाची लढाई आहे ही नष्ट होऊन ती मानवी दुःखावर केंद्रित केली जाईल.